नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 3 सप्टेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे दौंड केडगाव या ठिकाणी अवकालेले 3064 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी अवकालेले 11,191 क्विंटल, जास्तीत दर 1750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले 12,370 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले 11,362 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये.